सदैव साथ. मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल विठ्ठल करवीर आमच्या उज्ज्वल भविष्याचा पाया या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला राज्यशास्त्र या घटकावरील किंवा विषयावरील प्रश्न विचारत आहे. प्रश्न पहिला, मूलभूत हक्क, न्यायिक पुनर्विलोकन, स्वतंत्र न्यायव्यवस्था हे कोणत्या देशाकडून आपल्या राज्यघटनेत समाविष्ट केलेलं आहे? प्रश्न दुसरा, भारतीय संघराज्य, घटक राज्यांच्या सीमा व भूप्रदेश ही यांचा समावेश कोणत्या भागात आहे? प्रश्न तिसरा, राष्ट्रपतींचे स्थान, द्विशासन किंवा द्विगृही संसद ही कोणत्या देशाकडून आपल्या राज्यघटनेत समाविष्ट केलेला आहे? प्रश्न चौथा, अनुसूचित व आदिवासी प्रदेश यांचा समावेश कोणत्या भागात आहे? प्रश्न पाचवा, घटना समितीचे पहिले अधिवेशन टिमटिम रोजी झाले. प्रश्न सहावा, घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश कोणत्या परिशिष्टमध्ये आहे? प्रश्न सातवा, भारतीय स राज्यघटनेवर सर्वाधिक प्रभाव टिमटिमचा पडलेला आहे. प्रश्न आठवा, केंद्राद्वारे राज्यपालाची प्रतिनिधी म्हणून नियुक्ती, सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार, अधिकार क्षेत्र, संघ किंवा केंद्र सूची हे कोणत्या देशाकडून आपल्या राज्यघटनेत समाविष्ट केलेलं आहे? प्रश्न नववा, राज्यघटनेचे हिंदी भाषेत भाषांतर आणि संक्षिप्त रूप यांचा समावेश कोणत्या भागात आहे? प्रश्न दहावा, घटना समितीच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष टिंबटिंब होते. एक ते दहाची उत्तरे. प्रश्न पहिल्याचं उत्तर अमेरिका, दुसऱ्याचा भाग पहिला, तिसऱ्याचा ब्रिटिश, चौथ्याचा भाग दहावा, पाचव्याचा नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, सहाव्याचा परिशिष्ट पहिला, सातव्याचा भारत प्रशासन कायदा एकोणीसशे पस्तीस, आठव्याचा कॅनडा, नवव्याचा भाग बावीसावा, दहाव्याचा सच्चिदानंद सिन्हा. टिमटिमने बहिष्कार टाकला होता. प्रश्न बारावा, घटना समितीच्या बैठकीचे किंवा बैठकीत कायमचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड कधी झाली? प्रश्न तेरावा, टिमटिम रोजी नेहरूंनी उद्देशपत्रिका लिहिली. प्रश्न चौदावा, मार्गदर्शक तत्त्वे, राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत, राज्यसभेवर सदस्य नेमणे हे कोणत्या देशाकडून आपल्या राज्यघटनेत समाविष्ट केलेलं आहे? प्रश्न पंधरावा, देशांतर्गत व्यापार व्यवहार हे कोणत्या भागात समाविष्ट आहेत? प्रश्न सोळावा, मसुदा समितीची निर्मिती टिमटिम रोजी झाली. प्रश्न सतरावा, परिशिष्ट दोन कशाशी संबंधित आहे? प्रश्न अठरा, निवडणुका यांचा कोणत्या भागात समावेश आहे? प्रश्न एकोणवीस, घटना निर्मितीस सुरुवात टिमटिम रोजी झाली. प्रश्न वीस, परिशिष्ट पाच कशाशी संबंधित आहे?
अकरा ते वीसची उत्तरे. प्रश्न अकराचा उत्तर मुस्लिम लीग, बाराचा अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, तेराचा दहा जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, चौदाचा आयरिश, पंधराचा भाग तेरा, सोळाचा एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सतराचा वेतन आणि पगार यांचा तपशील, अठराचा भाग पंधरा, एकोणीसचा एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, वीसचा अनुसूचित जाती प्रदेशांचे प्रशासन. मित्रांनो, जर तुम्हाला तुम्ही ज्या पुस्तकाचा अभ्यास करत आहात त्या पुस्तकातलेच प्रश्न तुम्हाला जर भेटले तर तुमचा अभ्यास किती सुखकारक होईल. ते करण्यासाठी तुम्हाला एवढंच करावं लागेल की कमेंट बॉक्समध्ये जाऊन तिथं तुमच्या पुस्तकाचं नाव आणि त्या पुस्तकाच्या लेखकाचं नाव तुम्ही कमेंट करा. ज्या पुस्तकाचं नाव कमेंट बॉक्समध्ये जास्त वेळा दिसेल त्याच पुस्तकातले मी प्रश्नपत्रिका संच तयार करून तुम्हाला व्हिडिओ स्वरूपात पाठवेन, जेणेकरून मी केलेल्या अभ्यासापेक्षा तुम्ही केलेल्या अभ्यासाचं तुम्हाला जास्त बेनिफिट भेटेल. प्रश्न एकविसावा, संघराज्याचे नाव आणि भूप्रदेश यांचा समावेश कोणत्या कलमात आहे? प्रश्न बावीसावा, केंद्र सूचीत सध्या राष्ट्रीय महत्त्वाचे टिंबटिंब विषय आहेत. प्रश्न तेविसावा, ग्रामपंचायतीची स्थापना याचा कोणत्या कलमात समावेश आहे? प्रश्न चोवीसावा, केंद्र राज्य संबंधाचा अभ्यास कोणत्या समितीने केला? प्रश्न पंचवीसावा, आसामचे विभाजन करून मेघालयाची निर्मिती कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आली? प्रश्न सव्वीसावा, भारतीय नागरिकत्व कोणत्या प्रकारचे आहे? सत्तावीसावा, छावणी क्षेत्रातील स्थानिक स्वराज्य संस्था याचा समावेश कोणत्या सूचीत आहे? प्रश्न अठ्ठावीसावा, लोकसभेची रचना कोणत्या कलमात समाविष्ट करण्यात आली आहे? प्रश्न एकोणतीसावा, नगरपालिका संबंधी तरतूद कोणत्या परिशिष्टात दिलेला आहे? प्रश्न तिसावा, भारतीय राज्यघटनेचा जास्तीत जास्त भाग कोणत्या कायद्यातून घेतला आहे? प्रश्न एकवीस ते तीसची उत्तरे. एकवीसचा उत्तर कलम एक, बावीसचा अठ्ठ्याण्णव, तेवीसचा कलम चाळीस, चोवीसचा सरकारिया आयोग एकोणीसशे त्र्याऐंशी, पंचवीसचा बावीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकोणसत्तरनुसार, सव्वीसचा एकेरी, सत्तावीसचा केंद्रसूची, अठ्ठावीसचा कलम एक्क्याऐंशी, एकोणतीसचा परिशिष्ट बारा, तीसचा एकोणीसशे पस्तीसचा कायदा.
मित्रांनो, आजचा हा घटक किंवा विषय इथंच संपलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद.